I can't stand still.
नमस्कार मित्रांनो, आज सकाळी आठ वाजता आम्ही माथेरान या ठिकाणी आलो. तो माथेरान चढायच्या पहिलेच मला एक स्टेशन दिसलं, मी तुम्हाला ते स्टेशनही दाखवतो. जुम्मापट्टी म्हणून स्टेशनचं नाव आहे. हे स्टेशनवर आता मालगाडी आली आहे. अतिशय सुंदर असा नजारा मी तुम्हाला माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून हे दाखवायचा प्रयत्न करतोय. आता पट्टी स्टेशनचं नाव आहे. सकाळचे आठ वाजून चाळीस मिनिटं झाले आणि ही जी ट्रेन येते हा व्ह्यू तुम्ही नजारा बघा, अतिशय छान असा नजारा मी तुम्हाला दाखवतोय. ही जी मालगाडी येते गावाकडून ती बघत बघत तुम्ही किती छान असं नजारा वाटतोय. छोटंसं मालगाडीचा डब्बा आहे. बघितलं स्टेशन, हे तुम्हाला स्टेशनचं नाव देखील दाखवलं, जुम्मापट्टी. ब्लॉगसाठी काढतोय मी.
असं
Aman lodge station, Aman lodge. हा ट्रेनचा रस्ता. तर आपण अमन लॉज करून स्टेशन आहे जे तुम्हाला मुख्य दरवाजापासून पाचशे मीटर अंतरावर जे मिळेल, त्या तिथून आपण तुम्ही बाय रोड देखील जाऊ शकतात. हे बघा, जसं मी चाललो आहे, मी बाय रोड चाललो आहे की आरामामध्ये टाईम मी एन्जॉय करत करत चालत चालत चाललो आहे. तर तुम्ही आले असाल असाल जर कधी अमन लॉज स्टेशनला आलात, तिथून तुम्ही घोड्यावर देखील जाऊ शकतात आणि ई रिक्षा देखील आहे, परंतु इथे जिओचं नेटवर्क नाही आहे. तर आपण आता बाय रोडने ट्रेनचे ट्रॅक पकडून चालत जातो. मी तुम्हाला दाखवतो, हा ट्रेनचा ट्रॅक पकडून आम्ही चालत चालत चालू आहे आणि बहुतेक जे चालत देखील जाऊ शकतात, जसं की मी पण आता चालत चाललो आहे. माझ्यासोबत जे एक इथं जे स्थानिक आहे त्यांनी सांगितलं आहे की वीस मिनटं तरी लागेल बाय वॉक करत. आपण वीस मिनटामध्ये वरती पोहोचून तुम्हाला मी पुढील अपडेट दाखवत राहतो. माथेरानचा डेक्स व्ह्यूज एन्जॉय.
हे बघा, तुम्ही बघू शकता ट्रेन. हा जो एन्जॉय आहे life journey, it's very beautiful. खूपच अतिशय छान असा नजारा आहे. आपल्या मुंबईपासून तब्बल ऐंशी किलोमीटरवर देखील हा नजारा आहे. तुम्ही बघू शकता नागरिकांचा अतिशय छान असा आनंद. मुंबईपासून तुम्हाला अवघे दोन ते अडीच तासाच्या अंतरावर हे जे तुम्हाला एन्जॉयमेंट आहे हे पाहायला मिळेल. खूप छान, खूप छान असा हा नजारा आहे. बघा टॉय ट्रेन जी तुम्हाला आतापर्यंत तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असाल, आमच्या ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला एवढी जवळून आणि व्यवस्थितपणे तुम्हाला टॉय ट्रेन दाखवतोय. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला जे दाखवतोय म्हणजे पहिला पॉईंट फिरवतोय मायरा पॉईंट म्हणून आहे. तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट इथे सकाळी खूप छान. आता दुपार झाली, दुपारचे बारा वाजता आम्ही या ठिकाणी आलो, पण तुम्ही सकाळी लवकरात लवकर या मायरा पॉईंटला व्हिजिट करा. आता आम्ही एक व्हेज किंवा नॉन व्हेज हे रेस्टॉरंट शोधत आहे. बघू लवकरच तुम्हाला पण रेफरन्स सांगतो मी कुठे चांगलं. मेजवानी. नमस्कार. जर आपण माथेरान या ठिकाणी आला असाल, हे अतिशय छान असं जे हिल स्टेशन आहे, त्या हिल स्टेशनवरती तुम्ही जर आलात तर इथे तुम्हाला एकही दुचाकी अथवा एकही तुम्हाला फोर व्हीलर दिसणार नाही. ही गावाची पहिल्यापासूनची परंपरा आहे. जर तुम्ही एंट्रीला आलात तुम्हाला तिथे ती गाडी लावा लागेल. त्यानंतर तुम्हाला पुढे एकतर घोड्यावर किंवा ई रिक्षा म्हणून आहे एक, ती रिक्षा येते बस. तर मी तर चालत जाते, वॉक करत, बाय वॉक आनंद घेत. हा जर बघू शकता, मी तुम्हाला पॉईंट देखील दाखवतो. हे बघा, अतिशय छान असे पॉईंट देखील आहे. तुम्हाला मी जे चालत चालत माथेरानचं जे जे प्लेस पॉईंट दाखवणार आहे, एक दोन प्लस पॉईंट जास्तीत जास्त मी आता तुम्हाला दाखवू शकतो. अतिशय छान आणि ध्वनी प्रदूषण मुक्त देखील असं म्हणू शकतो आपण याला. आपल्यासोबत कॅमेरा देखील जोडले गेले जाणार आहे. हे जर तुम्ही बघितले तर हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असे ॲरोसाईड पॉईंट दाखवले जातील. तुम्ही कुठेही जात असाल, जर इथे जरी गेलात तुम्ही, इथे देखील तुम्हाला त्याचं अंतर आणि पॉईंट दाखवलं आहे, कुठे कुठे कोणतं कोणतं आहे. आणि बिलकुल तुम्ही कधी येऊ शकता, खूप सेफ आहे. संध्याकाळपर्यंत सात वाजता चोवीस तास आहे अवेलेबल तसं, बट सात नंतर कोणी इकडे येत नाही जंगलामध्ये. हे बघा, तुम्ही बघितलं, अतिशय छान असे रस्ते आहे.
तर तुम्ही आला असेल तर तुम्हाला मी हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय. आपण जातो, एक एक लेक आहे माथेरानच्या इथं. आपण ते लेकसाठी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा रस्ता कसा आहे. त्यामुळे तुम्हाला येताना जरा लवकरच या आणि सावकाश प्रवास करा, सर्वांना सांगतो. इथे मंकी माकडांची खूप संख्या आहे, त्यामुळे येताना आपली सॅक बॅगच घेऊन या. पिशवी आणली तर माकडं खेचतात. हे बघा, आपण आलोय जे सरोवर लेक पॉईंट आहे. हा लेक पॉईंट तुम्ही बघा, अतिशय सुंदर हा लेक पॉईंट आहे. हे बघा, मी तुम्हाला माझ्या मागे दाखवतोय. हे बघा लेक पॉईंट. दुपारचे समजा तीन पंधरा झाली आहे, खूप ऊन आहे, परंतु ह्या लेक पॉईंटचा जो आनंद आहे ना, तुम्ही अतिशय छान असा घेऊ शकता. हा हा हे देखो भाई, कसलं खतरनाक व्ह्यू पॉईंट इकडे बघितलं का? हे बघा, हा तुमचा रस्ता आहे. या रस्त्याने तुम्हाला सफर करायचा आहे, त्यामुळे पायात शूज किंवा सँडल व्यवस्थित कॅरी करा, जेणेकरून ते स्लिप नाही होणार. हे बघा, इथे मी तुम्हाला हे देखील दाखवतो. हे बघा मच्छी तुम्ही पाहू शकता. आपण आता सिलिया ह्या पॉईंटला आहे. ते बघा, अतिशय छान असा नजारा आहे. दुपारचे तीन वाजता देखील इथे धुके बघा किती छान वाटते. बघा ते धुके जे आहे ना ते अतिशय छान. हा तो सेलिया पॉईंट म्हणून देखील आपण ओळखतो. हा सेलिया पॉईंट इथे सकाळी मॉर्निंग एवढं छान धुके असतात. आता दुपारचे साडेतीन वाजले तरी पण आपण बघू शकतो अतिशय छान आणि थंड हवेचे ठिकाण देखील म्हणून माथेरान या ठिकाणची ओळख आहे. साडेसहा वाजले मित्रांनो आणि मी आता ट्रॅकने अमर लॉज म्हणजे आता मी बॅकअप करतो आहो माथेरानला. जस्ट निघालोच आहे आता मी. चलो बाय, टेक केअर.